पाच क्रमवार विषम संख्यांची सरासरी एकसष्ट, तर सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्यांमधील अंतर किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता सरासरी, पहिली एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा का बाबा, सरासरी सरासरी म्हणजे काय असते सर? तर सरासरी म्हणजे मधली संख्या असते. सरासरी म्हणजे काय? ॲव्हरेज, अर्थात संख्या मालिकेतील मधली संख्या. आता पाच क्रमवार विषम संख्यांची सरासरी एकसष्ट, म्हणजे ही एकसष्ट झाली मधली संख्या. याचा अर्थ असा इकडं दोन आणि इकडं दोन संख्या आहेत, पाच क्रमवार विषम. मग इकडं उतरत्या क्रमानं अर्थात या संख्येचा क्रम एकोणसाठ असणार आणि इकडं जी असणार सत्तावन्न असणार. इकडं एकसष्ट नंतर येणारी संख्या क्रमवार येणारी पुढची विषम संख्या त्रेसष्ट आणि इथं येणार काय तर पासष्ट. आता सर्वात मोठी आणि सर्वात लहान, सर्वात मोठी पासष्ट, सर्वात लहान सत्तावन्न, यांच्यातील काय अंतर म्हणजे फरक विचारला. अंतर म्हणजे काय तर फरक, अंतर म्हणजे फरक, ही गोष्ट लक्षात असू द्या. अंतर म्हणजे फरक विचारला, तो फरक कोणता तर याचा अर्थ पासष्ट मधून सत्तावन्न वजा करा बाबा, सत्तावन्न आणि आठ पासष्ट, म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय तर आठ हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. ओके.